पंढरपूर जवळ असलेल्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नारायण चिंचोली येथील विविध प्रलंबित प्रश्नांबाबत रयतेचा राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष व मोहिते पाटील कट्टर समर्थक प्रशांत नलावडे यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. नारायण चिंचोली ते गुंड वस्ती या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता बनवण्याची मागणी आहे. त्यामुळे हा रस्ता तातडीने बनवावा तसेच गावातील अन्य प्रश्नांची तातडीने सोडवणूक करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. आजपर्यंत हा रस्ता झाला नाही, पण खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना आम्ही आता निवेदन दिल्यामुळे हा प्रश्न मार्गी लागेल याची आम्हाला खात्री आहे, असे प्रशांत नलावडे यांनी सांगितले आहे.
नमस्कार. नमस्कार, मी प्रशांत श्रीमंत नलवडे, नारायण चिंचोली. आज अ, खासदार श्री माननीय धैर्यशील मोहिते पाटील आज अ, नारायण चिंचोली ते गोंडवस्तीचा रस्त्याचा खूप अ, प्रलंबित, फार वर्षापासून प्रलंबित पडलेला विषय, त्या रस्त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे की शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे एवढे हाल होत आहे. त्याबद्दल त्याबद्दल आम्ही इथे आज अ, भैयासाहेबांना पत्र दिलेलं आहे. तरी भैयासाहेब लवकरात लवकर हे काम मार्गी लावतील हे अशी आमची अपेक्षा.
किती दिवसात?